छत्रपती संभाजीनगरची जागा ही अत्यंत प्रतिष्ठेची मानली गेली होती. शिवसेनेतील शिंदे गटाच्या उठावानंतरची ही पहिलीच निवडणूक आहे. प्रत्येकानं आपले दावे आणि प्रतिदावे सांगितले होते, परंतु आमच्या मतदारसंघात आमच्या सहकारी आमदारांनी केलेल्या कामांचा हा परिणाम आहे. आम्ही पहिल्यापासूनच सांगितलं होतं की आमचा उमेदवार हा दीड लाखांच्या फरकानं निवडून येणार आहे. चौथ्या आणि पाचव्या फेरीमध्येच सतरा ते अठरा हजारांची लीड आम्हाला मिळाली आहे. संदिपान भुमरे यांचा विजय पक्का आहे असं मत संजय शिरसाट यांनी प्रथमतः मांडलं. तरी देखील आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहोत असा सावध पवित्रा देखील त्यांनी यावेळी शेवटी माध्यमांशी बोलताना घेतला आहे.
आघाडीवर आहे.
संभाजीनगरची जागा ही अत्यंत प्रतिष्ठेची मानल्या गेली होती. उठावानंतर केलेला ही पहिली निवडणूक आणि त्यातले त्यात लोकसभेची, आणि म्हणून प्रत्येकाने आपले दावे प्रतिदावे या ठिकाणी सांगितले होते. परंतु आमच्या मतदारसंघामध्ये जे असलेले आमचे सहकारी आमदार आहेत, आम्ही असो आमचे सहकारी असो, यांनी ज्या पद्धतीने काम या मतदारसंघात केलं त्याचा हा परिणाम आहे. म्हणून आम्ही आम्ही पहिल्यापासून जो दावा करत होतो की आमचा उमेदवार जवळपास दीड लाखाच्या मतात फरकाने निवडून येणार आहे. आता जवळपास चौथी पाचवी फेरी झाली, त्यामध्ये सतरा अठरा हजारची लीड आहे आणि आता ह्या लीडीचं प्रमाण हे वाढत जाणार आहे. म्हणून संदिपान भुमरे यांचा विजय हा पक्का आहे, याबद्दल कोणतीही शंका नाही.
आता
महाराष्ट्रामध्ये जे काही निकाल येत चाललेले आहेत, तर तुम्ही पाहत असाल दर दर मिनिटाला हे निकालाचा बदल हो होताना आपल्याला दिसतोय. नांदेड असेल, बाकीच्या ठिकाणचे असेल, हा निकालाचा ट्रेंड जो पहिल्या दुसऱ्या फेरीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला तो आता बदलत चाललेला आहे. महत्त्वाचं म्हणजे सांगलीमध्ये जी काही निवडणूक झाली, ज्या निवडणुकीकडे सुद्धा सर्व महाराष्ट्राचं लक्ष होतं, परंतु तिथलच्या सत्यजित कदमाने अनेक नेत्यांच्या समोर जे आव्हान दिलं होतं की तुम्ही जरी तिकडचे वाघ असाल तर आम्ही इकडचे वाघ आहोत, आणि या वाघाला त्यांनी जो काही त्यांनी जो चमत्कार दाखवलेला, त्यांनी म्हणजेच काँग्रेसने आणि शरद पवारच्या राष्ट्रवादीने सर्वांनी मिळून हे चंद्रा त्या अपक्ष उमेदवाराचा प्रचार केलेला आहे.
ऊन लागलं नाही त्याला.
आणि मला वाटतं त्याच्यामुळं आज त्यांची जी लीड दिसते, जवळपास त्यांचा विजयसुद्धा हा आज नक्की मानला जातोय.
म्हणून आघाडीमध्ये असलेले जे संबंध होते ते आता ताणल्या जातील आणि याचा परिणाम विधानसभेच्या निवडणुकीवर निश्चित होईल. आता जरी तुम्ही जर आकडेवारी पाहत असाल तर हे या दाव्या एक वाजेच्या नंतर जेव्हा या खऱ्या निकालाला सुरुवात होईल, सात आठ दहा फेऱ्या झाल्यानंतर जेव्हा निकाल यायला सुरुवात होईल त्या टायमाला आणखीन उचित असं भाष्य करणं हे योग्य राहील. परंतु एक न निश्चित झालेलं आहे, देशामध्ये एन डी एचं सरकार येत आहे, मोदी साहेब पंतप्रधान बनत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही पस्तीस क्रॉस करतोय एवढं मात्र निश्चित आहे.
कल्याण सोडलं, ठाणे सोडलं तर सगळीकडे, इथे एक
मराठवाड्यातील आठ जागेपैकी फक्त एक ठिकाणी
शिरसाट
सोडलं तर
आघाडीवर आहे
साहेब, शिरसाट साहेब, रावसाहेब दानवे आणि पंकजा मुंडे पिछाडीवर आहेत दोघंही.
अ, तुमची आघाडी कुठे दिसतच नाही. म्हणजे उदाहरणार्थ धाराशिव असेल, तुम्ही हिंगोली घ्या, तिकडे हातकणंगले घ्या, कुठेही घ्या, तुमची मात्र आघाडी दिसत नाही तुमच्या तुमच्या पक्षाची, शिवसेनेची.
अगदी सुनेत्रा पवारही मागे पडले आहेत.
आणि मराठवाड्यात
तुम्ही तुमचे जे अंदाज होते ना तुमचे जे अंदाज होते ना ते सगळं बिघडताना दिसत आहेत, हे तर मान्य करा. अहो आता तुम्ही नारायण राणेंना तर पाडल्यातच जमा करून ठेवलं होतं, ते आता आघाडीवर आहेत, म्हणून तुम्ही चिंता करू नका.
त्यांचं झालं.
आम्ही आता आणखी थोडा वेळ थोडंसं थांबा, तीन चार वाजेनंतर मी तुमच्यासमोर पुन्हा येतो, त्या टायमाला तुम्हाला सांगेल की महायुती आणि आघाडीमधला फरक काय झाला.
येस, धन्यवाद, धन्यवाद.
बर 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 रावसाहेब दानवे आणि पंकजा मुंडे पिछाडीवर आहेत, दोन महत्वाच्या जागेवरती.
ऊन ऊन लागलं.
ते होऊ द्या. आता ह्या दुसऱ्या तिसऱ्या फेरीचे हे निकाल आहेत, जवळपास सव्वीस सत्तावीस फेऱ्या होणार आहेत आणि म्हणून अनेक फेरच्या नंतर तुम्हाला खऱ्या अर्थाने निकाला निकाल दिसेल.
शिरसाट,
आताच याच घडीला आपण कुणावर भाष्य करणं हे योग्य नाही आहे. आता संदीपान भुमरे जरी आता आघाडीवर असेल तर मला आणखीन दहाव्या फेरीपर्यंत फेरीपर्यंत त्यांचा वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहावं लागणार आहे. म्हणून ठामपणे आताच कोणाचाही विजय तुम्ही आज निश्चित धरू नका. चार वाजेच्या नंतर या सगळ्या निकालाचा तुम्हाला परिपाक दिसेल.
अरे पुरा.
मराठवाड्यातल्या आठ जागेपैकी सात जागेवरती महायुती प- पिछाडीवर आहे, फक्त संभाजीनगरवर आघाडी.
चार वाजेपर्यंत वेळ वेळ आहे आपलं, चार चार वाजेपर्यंत तुम्हाला याचा सर्व निकाल बदललेले दिसतील.
येस, धन्यवाद.
धन्यवाद.
पार्टी.